नमस्कार, मी आरती, आरतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण गाईच्या कवळ्या दुधापासून खरवस पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक फुलपात्र गाईचं कवळं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन फुलपात्रे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून त्यानंतर रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलेलं आहे व एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. इथे जायफळ आणि विलायचीची पूड घेतलेली आहे. तर आता मी हे सर्व एका बाउलमध्ये टाकून घेणार आहे. तर इथे आता हे कवळं दूध आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर दूध टाकून घेणार आहोत आणि साखर टाकून घेऊया. तर इथे आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वितळेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इथे आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड टाकून घेणार आहोत. याला आपण एकदा मिक्स करून घेऊयात. इथे मी ह्या भांड्यामध्ये वड्या बनवणार आहे. तर आपण याच्यामध्ये हे तयार केलेलं मिश्रण वतून घेऊयात. तर त्यासाठी पाणी मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळीही आलेली आहे. खाली अशी एखादी रिंग ठेवून द्यायची किंवा स्टँड. आता हे भांडं ठेवून देऊयात आणि वरती झाकण ठेवायचं. त्यानंतर एक वीस मिनिटांसाठी आपण हे शिजू देणार आहोत. तर चीक शिजवत असताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. वीस मिनिटं झालेले आहेत. तर आपण एकदा याला चेक करूयात. तर इथे एकदा याला चेक करूयात. पाहू शकता, तर आपला चीक झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि थोडंसं याला थंड होऊ देऊयात. तर इथे मी याला काढून घेतलेलं आहे. आता हे आपण रूम टेम्परेचरवरती एक तासभर थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. मस्त असं लुसलुशीत झालेलं आहे.
मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली वडी बनवून तयार आहे. तर इथे आपल्या गाईच्या कवळ्या दुधापासून खरवस बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.